सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimay life shital ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, गौरी गणपती येत आहेत आणि गौरी गणपतीसाठी बऱ्याचशाच ताईंची चांदीचा मोदक, चांदीच्या दुर्वा आणि हे रंगीत म्हणजे याला कलर केलेला आहे, चांदीचं फूल आहे जास्वंदाचं. तर हे घेण्यासाठी भरपूर ताईंची लगबग आणि गर्दी स्वामीमूर्ती आर्टमध्ये झालेली आहे. तर भरपूर ताईंचे मेसेजेस आहेत की ताई चांदीचा मोदक आणि चांदीची दुर्वा हवी आहे. तर ज्या ताईंना गणपतीसाठी चांदीचा मोदक आणि चांदीच्या दुर्वा हव्या त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. तर बघू शकता किती सुंदर आणि छान क्वालिटीचे चांदीचं आपल्याकडे फूल मिळतं. त्याचबरोबर बघा दुर्वा आहेत आणि चांदीचा मोदकसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना चांदीचा मोदक हवा आहे सुंदर आणि रेखीव कोरीव असा, त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. भरपूर ताईंचा असं ऐकलं की नवस आहे की अष्टगणपती म्हणजे अष्टविनायक 8 गणपतीला 8 मोदक त्यांना चांदीचे ठेवायचे आहेत त्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी. तर आपल्याकडे तुम्ही 8 मोदकसुद्धा घेऊ शकता, एक सुद्धा घरच्या गणपतीसाठी किंवा एखाद्या मंदिरातल्या गणपतीला तुम्ही नवस बोललेला असाल तरी सुद्धा तुम्ही हा मोदक चांदीचा घेऊ शकता. हे जास्वंदाची सुंदर अशी फुलं आहेत, त्यासोबत तुम्हाला आपल्याकडे दुर्वासुद्धा मिळणार आहेत. ज्या ताईंना चांदीचा मोदक आणि दुर्वा हव्या त्या ताईंनी मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हे बघा अशी चांदीची दुर्वा आहे. तर मोदकची प्राईज आहे ती 650 रुपये आहे. दुर्वाची जी प्राईज आहे ती 350 रुपये आहे. आणि जास्वंद फुलाच्या प्राईजसाठी दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज तुम्हाला करायचा आहे. चांदीचा मोदक, सुंदर असा चांदीचा मोदक हे बघू शकता, खूप गोड असा चांदीचं सॉरी गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याकडे मिळते. रेखीव कोरीव आणि सुंदर अशी बाप्पांची मूर्ती आहे मोदक घेतलेली. तर एका नाशिकच्या ताईंची बुकिंगची आहे. पूजाविधी करून तुम्हाला बाप्पांची मूर्ती अगदी घरपोच मिळणार आहे. ज्या ताईंना ही बाप्पांची सुंदर मूर्ती हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप गोड रेखीव कोरीव अशी गणपती बाप्पाची सुंदरशी मूर्ती. त्याच बघा गाई आणि वासरू आणि बाप्पा, वासरू बाप्पाला चाटते असा गोड संवाद चालू आहे दोघांचा. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी वासरासोबत बाप्पांची सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. गणपती बाप्पा स्पेशल ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर बघा सध्या मोदकचं, जास्वंद फुलाचं आणि दुर्वाचं जास्तीत जास्त बुकिंग आहे आणि गणपती बाप्पाचं. ज्या ताईंना हे गणपती बाप्पाच्या मूर्त्या हव्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. सुंदर असे बघा उशीवाले बाप्पा. तर बघू शकता दागिने किती कोरीव रेखीव आहे. तुम्ही कोणालाही भेट देऊ शकता. असा उंदीर आहे छोटासा, किंवा तुमच्या शॉपसाठी व्यवसायामध्ये सुद्धा ठेवू शकता बाप्पांची सुंदर अशी मूर्ती. तर किती गोड बाप्पांची मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही तुमच्या मुलांच्या स्टडी रूममध्ये सुद्धा ह्या बाप्पांच्या सुंदर रेखीव कोरीव अशा मूर्त्या ठेवू शकता. तर 101 बाप्पांच्या सुंदर अशा मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. वंदना काकू, जास्वंदाची फुलं का नाही नेली? जास्वंदाची हे बघा, 3 बाप्पांच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. जी हवी ती तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यात बघा सुंदर अशी मनी मॅग्नेटची पाटी, सुंदर अशी मनी मॅग्नेट पाटी, ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. डिनर सेट खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याला डिनर सेटसुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता ह्या डिनर सेटमध्ये आता रक्षाबंधन येते, छोट्या मुलींना तुम्हाला गिफ्टसुद्धा देता येतं किंवा रक्षाबंधनमुळे कुरिअर मिळेल की नाही, तुम्ही नंतर दिलं तरीसुद्धा गिफ्ट चालतं. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या बघा अशा वाट्या आहेत, ह्याला 3 वाट्या आहेत. जर छोट्या मुलींना असं खेळायचा खूप नाद असतो किंवा खूप चांगलं गिफ्ट तुम्ही हे देऊ शकता. ह्याच्यामध्ये बघा 2 चमचे आहेत, त्यासोबत एक पाण्याचा ग्लास आहे आणि यात 3 वाट्या आहेत. खूप सुंदर असा हा डिनर सेट आहे. ज्या ताईंना हा डिनर सेट हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर हा डिनर सेट जो आहे तुम्ही बघू शकता, असा ग्लास आहे, छान 3 वाट्या आहेत, असे सुंदरसे चमचे आहेत. ज्या ताईंना हा डिनर सेट हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा किंवा देवी देवतांना तुम्ही अगदी नैवेद्यसुद्धा ह्या ताटामध्ये दाखवू शकता. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असा बाउल स्टँड आपल्याकडे मिळतो. खूप सुंदर असा बाउल स्टँड, ज्या ताईंना हा बाउल स्टँड हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर हा बाउल स्टँड वाटी आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये देवी देवतांना नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये पैशाचे नाणेसुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा बाउल स्टँड आपल्याकडे मिळतो. ह्याच्यामध्ये माता अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. सुंदर क्वालिटीचा हा स्टँड बाउल आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना स्टँड बाउल हवा आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा आणि सुंदरसा बाउल तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून हा बाउल ऑर्डर करा. त्याचबरोबर सुंदर असा श्रीयंत्र डिश, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची श्रीयंत्र डिश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये धनलक्ष्मी कुंचन ठेवू शकता किंवा तुम्ही ह्याच्यावरती कोणतीही सेवा करू शकता. तरी श्रीयंत्र असणारी सुंदर अशी डिश आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा सुंदर असा कुंचन आहे, तुम्ही बघू शकता आपल्याकडला कुंचन. ह्याच्यावरती शंख, चक्र आणि नाम असं शुभचिन्ह आहे. दोन्ही साईडला गजांत लक्ष्मी आहे. दोन प्रकारचे कुंचन आपण बनवून घेतलेले आहेत. काही धनलक्ष्मी कुंचनला बाहेरच्या सोंडेचे गजांत लक्ष्मी आहेत आणि काही आतल्या सोंडेचे आहेत, तर शुभ मानलं जातं. त्यासोबत बघा हे प्रोडक्शन आपलं स्वतःचं आहे, ह्याच्यावरती शिक्का आहे कुंचनवरती स्वामी मूर्ती आर्ट, त्यामुळे हा कुंचन आपला आहे. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून हा सुंदरसा धनलक्ष्मी कुंचन तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर हा कुंचन जो आहे तो तुम्हाला अगदी पूजाविधी करून घरपोच मिळणार आहे. बऱ्याचशाच ताईंना ह्या कुंचनचे चांगले अनुभव आहेत, तुम्हाला सुद्धा येतील. तर धनलक्ष्मी कुंचन ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करा. तर बघा सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे चौरंग मिळतात, जे की पितळेमध्ये आहेत आणि ह्याला असं छान असं स्टँड आहे. तर हे चौरंग जे आहे त्याच्यावर तुम्ही देवी देवतांच्या मूर्त्या ठेवू शकता किंवा तुम्ही असं सुंदरसं कुंचन सुद्धा ह्या चौरंगावरती ठेवू शकता. हे प्युअर पितळी आहे. ह्याच्यावरती बघू शकता खूप छान काम केले, सगळीकडं कमळ आहेत. त्याचबरोबर बघू शकता हे खूप क्वालिटी पण छान आहे. सगळे शुभचिन्हाचा आपल्याकडे चौरंग मिळतो. प्युअर पितळी आहे. तुम्हाला जो चौरंग आवडतोय अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचा चौरंग आहे, कारण आपल्या गौरी गणपती येत आहेत किंवा आपल्याकडे श्रावण महिना चालू असल्यामुळं आपण छानशी पूजा करतो. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आता गणपती बाप्पा येत आहेत तर बऱ्याचशाच ताईंच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीच नाही आहे. तर बघा बऱ्याचशाच ताईंचं गणपती बाप्पांच्या मूर्त्याचं बुकिंग चालू आहे. रेखीव आहे, कोरीव आहे आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना भरीव, रेखीव, कोरीव अशी आसनावरती बाप्पा विराजमान आहेत. हे बघू शकता, हे बाप्पांचं असं आसन आहे आणि आसनावरती बाप्पा विराजमान आहेत. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी बाप्पांची आपल्याकडे मूर्ती उपलब्ध आहे. ह्याचा जो साईज आहे तो 3 इंच आहे. बाप्पांची सुंदरशी मूर्ती 3 इंचाची आहे. ज्या ताईंना ही सुंदरशी बाप्पांची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. अशी मूर्ती तुम्हाला कुठेही मिळणार नाही, एवढा कोरीवपणा, रेखीवपणा. त्याचबरोबर बघा खाली पाटसुद्धा आहे बाप्पांचा, उंदीर आहे आणि खूप सुंदर सुबक कोरीव अशी बाप्पांची मूर्ती आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुक करा. तर बघा आपल्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे मिळतात, जो की 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईचा तुपाचा दिवा, जो की बघू शकता असा 6 ग्रॅमचा आहे, मोठा आहे. बरोबर दीड तास, सॉरी बरोबर 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा महालक्ष्मी. आपल्याकडे महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो. ह्याच्यामध्ये बरोबर 50 वाती आहेत, बरोबर 50 वातींचा डब्बा आहे. ह्याच्यामध्ये 30 वातींचा सुद्धा तुम्हाला डब्बा मिळतो. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. तर 50 वातींचा मोठा डब्बा आहे. ह्याच्यामध्ये 1 तास 10 मिनिटं बरोबर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा चालतो. त्याच्यामध्ये बघा 30 वातींचा म्हणजेच अर्धा तास चालणारा सुद्धा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला मिळतो. हा अर्धा तास बरोबर चालतो आणि हा जो तुम्ही मोठा बघताय तो 1 तास 10 मिनिटं चालतो. जो तुम्हाला डब्बा तुपाचा ऑर्डर करायचा आहे अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे ज्या ताईंना जो हवा, हा अर्धा तास चालतो आणि ह्याची जी वात आहे ती एकदम छोटी आहे आणि हा 30 वातींचा आहे. आणि तुम्ही जो मोठा बघताय तो बरोबर 50 वातींचा डब्बा आहे. प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे महालक्ष्मी. ज्या ताईंना शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे हवे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही हे प्युअर शुद्ध गाईचे तुपाचे दिवे ऑर्डर करू शकता. खूप सुंदर असा बघा आपल्याकडे हा बाऊल स्टँड आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता, त्याचबरोबर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवू शकता किंवा अगदी तुम्ही देवी देवतांना नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे नैवेद्य बाऊल मिळतो. हा सगळ्यात मोठा साईज आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ ठेवून अन्नपूर्णा मातेची सुद्धा मूर्ती ठेवू शकता. तर आपल्याकडे बघा सुंदर अशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती सुद्धा मिळते प्युअर पितळेमध्ये. अन्नपूर्णा मातेची मूर्ती प्युअर पितळेमध्ये तुम्ही धान्य ठेवून ह्याच्यामध्ये तांदूळ वगैरे ठेवून तुम्ही अन्नपूर्णा माता मूर्तीसुद्धा ठेवू शकता. खूप रेखीव, कोरीव आणि सुंदर अशी अन्नपूर्णा मातेची आपल्याकडे मूर्ती मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा, पारद शिवलिंग खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आपल्याला पारद शिवलिंग आहे. ओरिजिनल पाऱ्यापासून बनलेलं हे पारद शिवलिंग आहे बरं का. ज्या ताईंना हे पारद शिवलिंग हवं त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. सुंदर आणि छान क्वालिटीचं हे पारद शिवलिंग आहे. त्यामुळे भरपूर ताईंनी पारद शिवलिंग श्रावण महिन्यासाठी ऑर्डर केलेलं आहे. तुम्ही अगदी शेवटच्या श्रावण महिन्याच्या सोमवारीसुद्धा ह्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा तुम्ही करू शकता. खूप सुंदर रेखीव कोरीव असं हे पारद शिवलिंग आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून हे पारद शिवलिंग तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा, पितळेचं सुद्धा आपल्याकडे शिवलिंग उपलब्ध आहे. पितळेचं सुद्धा शिवलिंग उपलब्ध आहे. भरीव आहे, रेखीव आहे, कोरीव आहे. क्वालिटी म्हणाल एक नंबर क्वालिटीचं पारदचं शिवलिंग पितळेमध्ये आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना पितळेचं शिवलिंग हवं त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा, सुंदर अशी आपल्याकडे धूपदाणी उपलब्ध आहे. सुंदर अशी आपल्याकडे धूपदाणी उपलब्ध आहे आणि खूप छान आहे बरं का. तुम्हाला अशी इथून हँडलिंग करायची आहे, बघू शकता, अशी ओपन करायची आहे आणि छान आहे. तर तुम्ही वेदचा धूपकोन, वेदाचा धूपकोन आपल्याकडे नवीन आपण बनवून घेतलेला आहे खास तुमच्या सर्वांसाठी सामराणी. ज्या ताईंना धूपकोन हवा, आता धूप लावल्याने आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर होते, आपल्या घरामधलं वातावरण हे प्रसन्न आणि सकारात्मक होण्यासाठी मदत होते. तरी सुंदर अशी धूपदाणी आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ह्या धूपदाणीमध्ये तुम्ही वेदचा धूपकोन, आपल्याकडे वेदाचा धूपकोन नवीन आलाय, तो तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवून प्रज्वलित करू शकता. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आपल्याकडे वेदाचा धूपकोन उपलब्ध आहे. तर ह्याची जी प्राईज आहे वेदाच्या धूपकोनची ती फक्त 130 रुपये आहे. तुम्हाला 130 रुपयेमध्ये हा वेदाचा धूपकोन आहे तो 130 रुपयेमध्ये तुम्हाला 12 पीस मिळणार आहे. तुम्ही बघू शकता ना, ऑफर आहे फक्त गौरी गणपती पर्यंत आणि श्रावण महिना स्पेशल. त्याच्यानंतर 150 रुपये त्याचे प्राईज होणार आहे. 130 रुपयेमध्ये तुम्हाला 12 धूपकोन सांब्राणी मिळत आहेत वेदाचे. ज्या ताईंना वेदाचा धूपकोन हवा त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा वेदा धूपकोन. तरी बघू शकता सुंदर अशी आपल्याकडे धूपदाणी उपलब्ध आहे. क्वालिटी एक नंबर आहे आणि ही प्युअर पितळ म्हणजे प्युअर ब्रासमध्ये ही धूपदाणी तुम्हाला मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा आणि दिलेल्या नंबरवरती फक्त मेसेज करून तुम्ही ही धूपदाणी बुकिंग करू शकता. swamimurtiart.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे. त्या वेबसाईटच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही भरपूरसं पूजा साहित्य आपल्याकडे ऑर्डर करू शकता. swamimurtiart.com ही आपली वेबसाईट आहे, ई-कॉमर्स वेबसाईट आहे. मिशो, ॲमेझॉनसारखी वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला सुद्धा तुम्ही व्हिजिट करून हे पूजा साहित्य ऑर्डर करू शकता. तर बघू शकता किती सुंदर आणि छान क्वालिटीचं आपल्याकडे पूजा साहित्य मिळतंय. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच बघा सुंदर अशी लक्ष्मीची मूर्ती आहे, कमळ आसनावरती विराजमान असणारी आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता किती कोरीव काम आहे या मूर्तीचं. ज्या ताईंना लक्ष्मी मातेची कोरीव रेखीव मूर्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे.
त्याचबरोबर बघा, सुंदर असं हे जे आपल्याकडे मिळतं ते 3 लेअरचं कासव आहे. तुम्ही बघू शकता, सुंदर असं 3 लेअरचं कासव आहे, रेखीव कोरीव आहे आणि छान क्वालिटीचं आपल्याकडे कासव मिळतं. ज्या ताईंना हे कासव हवं त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. कमळामध्ये विराजमान असणारी ही पितळेची मूर्ती आहे. त्याचबरोबर हा 3 लेअरचा कासव आहे. ज्या ताईंना हा कासव आणि ही पितळेची मूर्ती लक्ष्मी मातेची हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर हा 3 लेअरचा कासव जो आहे तो आपल्या व्यवसायामध्ये शुभ मानला जातो आणि शुभ चिन्हाचा आहे. त्यामुळे ज्या ताईंना हा कासव हवा त्या ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण तुमचा व्यवसाय ह्या लेअरपासून इथंपर्यंत घेऊन जाण्याचं काम हा कासव करतो. तोंडामध्ये पैशाचं नाणं आहे. तुमचा बिझनेस जरी 50,000 असेल तर तो 50,000 बिझनेस 3 लाखाचा कसा होईल किंवा 3 पट कसा होईल, तो हा कासव काम करतो. तर हा लक्ष्मी कारक असणारा कासव आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा, ही सुंदर अशी आपल्याकडे पानवेल डिश मिळते. पानवेल डिश असं ह्याला म्हणतात. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवा करू शकता. ह्याला पानवेल डिश असं म्हणतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची पानवेल डिश आपल्याकडे उपलब्ध आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ह्याच्यावरती कुंचन सेवा करू शकता. पैशाचं सहस्त्र कमलदल तुम्ही काढून कुंचन सेवा अगदी छान करू शकता ह्याच्यावरती. तरी 8 नंबरची पानवेल डिश आहे. बऱ्याचशाच ताईंना ही पानवेल डिश हवी आहे. तरी जी पानवेल डिश बघता ह्याचा नंबर आहे तो 8 नंबर आहे. ह्याच्यामध्ये 10 नंबरची सुद्धा तुम्हाला पानवेल डिश मिळते. जी हवी त्या डिशसाठी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर ही पानवेल डिश आहे 10 नंबरची. ही पानवेल डिश आहे 10 नंबरची. खूप सुंदर रेखीव कोरीव अशी पानवेल डिश आहे. ज्या ताईंना ही पानवेल डिश हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर हा 10 नंबर पानवेल डिश आहे. त्याचबरोबर 8 नंबरची सुद्धा ही पानवेल डिश आहे. सुंदर रेखीव कोरीव अशी 10 नंबरची पानवेल डिश आणि 8 नंबरची पानवेल डिश. ज्या ताईंना ही पानवेल डिश हवी त्या ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. हा 10 नंबर आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये बघा 8 नंबरची सुद्धा ही पानवेल डिश आहे. 8 नंबर आणि 10 नंबर दोन्ही साईजमध्ये ही पानवेल डिश उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघा धनलक्ष्मी कुंचन ज्या ताई सेवा करतात तुम्ही अगदी ह्याच्यामध्ये धनलक्ष्मी कुंचन सेवासुद्धा करू शकता. बघणार आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी काय काय साहित्य लागतं. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी बघा आपण एक चांदीचं श्रीफळ म्हणजे चांदीचा नारळ घेतो. त्याचबरोबर बघा लक्ष्मी मातेला प्रिय असणारं हळकुंड आहे, हे चांदीचं हळकुंड आहे. त्याच्यामध्ये हे चांदीचं कमळाचं फूल आहे. ह्याच्यामध्ये साईज छोटासुद्धा तुम्हाला ह्या कमळाच्या फुलामध्ये मिळतो, पण हे मीडियम साईजचं कमळाचं फूल आहे जे की चांदी माता लक्ष्मीला प्रिय आहे. तर हे चांदीचं हळकुंड, चांदीचं हे श्रीफळ आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला चांदीचं छोटंसुद्धा फूल मिळतं. त्याच्यामध्ये बघू तुम्हाला 7 किंवा 5 किंवा 11 हे ठेवायचे आहेत मोती. तर हे मोती आहेत धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी, तुम्ही बघू शकता. तुम्ही 11 घेऊ शकता, 7 घेऊ शकता किंवा 2 सुद्धा घेऊ शकता. तर हे मोती आहेत नॅचरल, हे मोती नॅचरल आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला अक्षदासुद्धा ठेवायच्या आहेत. अक्षदाची क्वांटिटी तुम्ही 7 घ्या किंवा 11 घ्या. ह्या अक्षदा आहेत चांदीच्या.
हे बघा, अक्षदा चांदीची आहे. तुम्ही 11 घ्या किंवा 7 क्वांटिटीमध्ये तुम्ही ह्या घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, कमळाचं अजून एक फूल आहे, ते छोट्या साईजमध्ये आहे. तर हे बघा, ह्याच्यामध्ये छोटा साईज कमळाच्या फुलांचा हा आहे, एकदम छोटा. बऱ्याचशाच ताईंना हे मोठं फूल घेणं शक्य नाही आहे. त्या ताईंनी अगदी हे छोटंसं कमळाचं फूल जरी ऑर्डर केलं तरीसुद्धा चालेल. एक घेतलं तरी चालतं, दोन घेतलं तरी चालतं. तरी चांदीची छोटी कमळाची फुलं आहेत. हे श्रीफळ आहे, मोती आहे, मोठं कमळाचं फूल आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये हे हळकुंड आहे आणि ह्याच्यामध्ये हे अक्षदा आहेत, मोती आहेत. त्याचबरोबर बघा, गुंज, हे गुंज जे तुम्ही बघताय ते गुंज जे आहेत ते तुम्ही 7 किंवा 11 क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. ते लक्ष्मीला प्रिय असणारे गुंज आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. त्याचबरोबर बघा, सुंदर अशी विष्णू लक्ष्मी तुळस, सुंदर अशी आपल्याकडे विष्णू लक्ष्मी तुळस सुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी ह्या कुंचनवरती विष्णू लक्ष्मीची ही तुळस जरी ठेवली चांदीच्या कॉईनच्या ऐवजी तरी चालते. ह्याच्यावरती विष्णू लक्ष्मी आणि शंखचक्र असे शुभचिन्ह ह्या विष्णू लक्ष्मी तुळशीवरती आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा, सुंदर असं ह्याच्यामध्ये पारिजातकचं फुलसुद्धा आहे. उधळायची फुलंसुद्धा येतात. ज्या ताईंना लक्ष्मीला उधळायची फुलं घ्यायची आहेत, म्हणजे लक्ष्मीचा मंत्रमध्ये एक एक फुल लक्ष्मीच्या चरणाशी व्हायचं आहे, तर ही उधळायची फुलं आहेत, तुम्ही 4, 2 किंवा 7 क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताईंना आपल्याकडे
300 झाले, 300 300 पीस आले आता. 300 पीस आले.
पवळा हवा आहे, गुंज हवा आहे, त्याचबरोबर चांदीची पावलं.
हा, ते 300 किती का?
त्याचबरोबर बघा, हे पोवळे आहेत, तुम्ही बघू शकता, ह्याला पवळे असं म्हणतात. पवळे, गुंज, मोती हे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं पूजा साहित्य आहे. त्याच्यामध्ये चांदीचा शिक्का सुद्धा येतो माता लक्ष्मीला ठेवण्यासाठी. चांदीचा शिक्का सुद्धा तुम्हाला घ्यावा लागतो, तुमच्याकडे असेल तर ठीक आहे. 2 गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि 2 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. तरी धनलक्ष्मी कुंचन सेवेची ही पूजा सामग्री झाली. तर ह्याच्यामध्ये बघा, तुम्हाला चांदीच्या लवंगासुद्धा येतात आणि चांदीच्या अक्षदा तर आहेतच. चांदीच्या लवंगासुद्धा तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी घेऊ शकता. चांदीच्या लवंगा संपल्यात का? चांदीच्या लवंगा माई.
नाही एवढंच.
त्याचबरोबर बघा, खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या आपल्याकडे लवंगा मिळतात. तर ह्याच्या लवंगा तुम्ही बघताय, ह्यातला लवंगा 2, 5 किंवा 7 क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर बघा, हे पंचरत्न आहे, हे सुद्धा धनलक्ष्मी कुंचनसाठी आपल्याला पंचरत्नसुद्धा लागतात. तर ही जी सगळी सामग्री तुम्ही बघताय ही धनलक्ष्मी कुंचन सेवेची सामग्री आहे. क्वांटिटी सांगितली मी. हे जे गुंज आहेत ते तुम्ही 7 क्वांटिटी, 5 किंवा 11 घेऊ शकता. अक्षदासुद्धा 7, 5 किंवा 11 क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर एक हळकुंड आणि पोवळे तुम्ही 2 किंवा 7 क्वांटिटीमध्ये घेऊ शकता किंवा एखादासुद्धा चालतो. त्याचबरोबर हे मोती आहेत, ते मोतीसुद्धा 5, 7, 11 क्वांटिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. एक श्रीफळ, एक चांदीचं फूल, तुम्ही जे तुम्हाला फूल घेणं शक्य आहे. हे सुंदर फूल आहे बरं का, एक कायमस्वरूपी होऊन जातं, माता लक्ष्मीला आपण वाहतो. आणि त्यासोबत पंचरत्न आहेत, त्यासोबत हे उधळायची फुलं, लवंगा, हे सगळी पूजा सामग्री जी तुम्ही बघताय ती फक्त आणि फक्त धनलक्ष्मी कुंचन सेवेची आहे. ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेची पूजा सामग्री हवी त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आता ही झाली कुंचन सेवेची पूजा सामग्री. त्याचबरोबर बघा, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावून ही धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, व्यवसाय उद्योगामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळण्यासाठी, अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी आणि आर्थिक तुमचे सगळे प्रश्न सुटण्यासाठी ही सेवा आहे. तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर होण्यासाठी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुम्ही 2 लावा किंवा 1 लावा. तर हे जे दिवे आहेत ते शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत, जे की तुम्हाला मी नेहमी सांगते 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतात. हे निरांजन सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतात. तर ह्या तुपाचा डब्बा आपल्याकडे मिळतो, 50 वातीचा डब्बा आहे, बरोबर 1 तास 10 मिनिटं चालतो. तर हे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे तुम्हाला लावायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची आहे. कुंचन सेवा करताना लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर किंवा लक्ष्मी मातेच्या फोटोसमोरच तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि त्या सेवेसाठी लागणारे पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. तर हे बघा, हे निरांजन आहेत 2. तर हे निरांजन नुसते तुम्ही घेतले तरी चालतील किंवा तुम्ही ह्या निरांजनमध्ये ठेवण्यासाठी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा जो की 1 तास 10 मिनिटं चालणारा घेऊ शकता किंवा अगदी जो छोटा आपल्याकडे मिळतो जो की 30 वातींचा आहे तो सुद्धा तुम्ही आपल्याकडे घेऊ शकता, अर्धा तास चालणारा. तर अशी सेवा आहे धनलक्ष्मी कुंचनची. तेच बघा, दरवाजाला लावण्यासाठी पावलं, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे दरवाजाला लावण्यासाठी पावलं आपल्याकडे मिळतात. तर तुम्ही बघू शकता दोन्ही पावलं दोन्ही साईडला आणि मध्ये स्वस्तिक. असं आपण उमऱ्याला लिंपण हळदीचं करतो किंवा आपल्या उमऱ्याला अशी छानशी शुभचिन्ह लक्ष्मीची पावलं असावी असं प्रत्येकाला वाटतं. तर ज्या ताईंना नवीन घर आहे किंवा ज्यांना उमऱ्याला लक्ष्मीची पावलं लावायची आहेत तर तुम्ही हे अशी पावलं, ह्या पावलाच्या 2 जोड्या आणि एक स्वस्तिक तुम्हाला आपल्याकडे मिळतं. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यासोबत बघा, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे स्वस्तिक यंत्र आहे जे की व्यवसाय उद्योगासाठी शुभ मानलं जातं. उत्तर दिशेला आपल्या व्यवसायामध्ये लावायचं आहे हे स्वस्तिक यंत्र. ज्या ताईंना हे स्वस्तिक यंत्र हवं त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर हे स्वस्तिक यंत्र खूप शुभ लाभ देणार आहे आपल्या व्यवसाय उद्योगामध्ये. आणि तुम्हाला उत्तर भिंतीला लावायचे, तुमचं पार्लर असो, तुमचा कपड्याचा व्यवसाय, कोणताही व्यवसाय असो, त्याच्यामध्ये तुम्हाला हे चांदीचं स्वस्तिक यंत्र लावायचं आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आहे. त्याचबरोबर बघा, विष्णू पाऊल, विष्णूंचं पहिलं पाऊल जे गया गावामध्ये पडलं होतं, शुभचिन्हासोबत हे विष्णूंचं पाऊल आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. आता गौरी गणपती येत आहेत, तर गौरी गणपती जर तुम्ही बघितलीच की चांदीची फुलं जी की तुम्हाला मी आता व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलेली आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे चांदीची फुलं उपलब्ध आहेत. हे कलरमध्ये बनवून घेतलेत बरं का, कारण गणपती बाप्पासाठीच घेतलेले आहेत.
ज्या ताईंनाही गणपतीसाठी चांदीची फुलं हवी आहेत त्या ताईंनी सुद्धा मला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यासोबत चांदीचा तुम्ही मोदक बघितला, मोदकचं बुकिंग चालू आहे. गौरी गणपतीपर्यंत कुरिअर लवकर मिळावा असं ज्यांना वाटतं, कारण तुम्हाला माहिती आहे सण म्हणलं की आमच्यावरती कामाचा लोड असतो, तर आत्तापासूनच गौरी गणपतीसाठी मोदक ही जास्वंदाची फुलं बुकिंग चालू आहे. दुर्वाचं सुद्धा बुकिंग चालू आहे. ज्या ताईंना गणपतीसाठी जास्वंदाची फुलं आणि दुर्वा मोदक हवे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.